ते पण आहेत ना.
बिंजरच्या गुलाचं मालक आमचे गणेश कदम सालवर यांच्याबरोबर कॉमेडी 100 रुपयाला आभारी आहे, धन्यवाद.
नोंदणी बंद केले बघा, 4:10 वाजलेले आहेत. ते पंचांनी रजिस्टर घेतले माझ्याकडून.
हा, मांगोरकरांचा मैबे आणि पाले खुर्देवाल्यांचा बाहुल्या बिंजोरच्या गुलालाचा मानकरी अभिनंदन. रवी कन्ना गणपत ड्रायव्हरला 500 रुपये. नाही ना, पण बंदच आहे दादा. ठीक आहे.
जमून आले कसं
अहो तुम्ही ऐकायलाच तयार नाही, मग का सकाळी लवकर का येत नाही आपण? तरी शरद नाही जमली, मोठी गोष्ट आहे. मग
बावर्धक सुरत धनवडे मांगरुळ इजे याला सुरत धनवडे यांच्याबरोबर कॉमेडी 100 रुपये आल्यात, मी आभारी आहे, धन्यवाद.
अहो स्टेजवर खाली उतरा जरा. गाडी आली पाहिजे बघा बिंजोरची. ही शरद पेंडिंग ठेवले, लक्ष द्या.
ही शर्यत पेंडिंग आहे बघा, फक्त गाडा मालक दोघं जण या.
अहो नियमानं नाव नोंदणी बंद झालेली आहे. तुमच्या हात जोडून विनंती आहे की इथला आता रिकामा करा इथलं जागा प्लीज. बंद केलेली नोंदणी प्लीज जरा सहकार्य करा.
गाड्या होणार नाही, 200 प्लस गाड्या झालेल्या आहेत. संध्याकाळी तुम्हाला खाली त्रास होईल जाम. तुम्ही बोलता नाव घ्या, तुमची पण थोडं तुम्ही काळजी करा. बघा गाडा मालकांनी लवकरात लवकर यायला पाहिजे त्यासाठी. आज बघा 1 वाजून गेला तरी एक गाडी पळाली नाही, पहिली गाडी. मग गाड्या कशा होतील?